हुपरी तालुका हातकणंगले येथील गरीब भूमिहीन कामगार बेघर कुटुंबीय गेल्या 10 वर्षापासून स्वतःच्या निवाऱ्यासाठी छत्रपती राणी इंदुमती बेघर संघटनेच्या माध्यमातून धडपडत आहेत. सुरुवातीला या संघटनेकडून सरकारी हक्कातील गट नंबर 925/8/अ/1 या जागेसाठी मागणी करण्यात आली होती. परंतु सदरची जागा ही न्यायप्रविष्ट झाल्याने संघटनेने गट क्रमांक 795 पैकी जागा मागणी केली. ही जागा पंतप्रधान आवास योजनेसाठी नगर परिषद हुपरी यांनी दिनांक 24 फेब्रुवारी 2023 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रधानमंत्री आवास योजना शहरी राबवण्याकरिता मागणी केली आहे. त्या अनुषंगाने जिल्हा कार्यालयाने 21 मार्च 2023 रोजी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून स्थानिक चौकशी करून परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यास सांगितले. पण एक वर्षाहून अधिक कालावधी होऊन सुद्धा त्याची पूर्तता झाली नाही. या संदर्भात संघटनेने वेळोवेळी पाठपुरावा केला जात आहे. त्यासाठी अनेक आंदोलनं केली गेली आहेत. प्रशासन अतिशय संथगतीनं काम करत आहे. त्याची झळ गोरगरीब अनेक वर्ष भाड्याच्या घरात राहणाऱ्या लोकांना बसत आहे. त्यांचं मोठे नुकसान होत आहे. या कामाला गती मिळून संघटनेच्या गरजू लाभार्थ्यांनी स्वतःच्या हक्काचे घराचे स्वप्न साकार व्हावे व प्रशासनाच्या निष्काळजीपणा कारभाराच्या विरोधात जवळपास 1000 ते 1200 नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात 18 मार्च 2024 रोजी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांना कळवण्यात आलंय, पण अद्याप त्यांच्याकडून योग्य प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत, असे संघटनेचे अध्यक्ष विद्याधर कांबळे यांनी पत्रकार परिषदेच्या वेळी सांगितले. यावेळी संघटनेचे विद्याधर कांबळे, संभाजी माळे, उदय कांगणे, रवींद्र कांबळे, यशवंत सरवदे अन्य मान्यवर बसले होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
आपल्या स्थानिक लेवलला, आपल्या स्थानिक लेवलला, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात.